पंढरपूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालंय.
दोन ते अडीच लाख रुपये एकरी खर्च आहे. हा, ते त्यांनी विचारले मला पत्रकारांनी किती खर्च नुकसान झालं तेवढं सांग.
पंढरपूर तालुक्यातील शेवते परिसरात शेकडो एकर केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या.
पाऊस लागला की
केळीला बरं का या वर्षी.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दशरथ खळगे यांची सहा एकरची केळीची बाग अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे.
सगळ्यांचं झालं.
आज मी दशरथ पंढरीनाथ खळगे, राहणार शेवते, तालुका पंढरपूर. या काल जे झालेलं वादळ व का वाऱ्याचं वादळ होतं, या वादळामुळे आमच्या गावात जवळजवळ माझ्या अंदाजानं तालुक्यात एक नंबरचं केळी सांभाळणारं गाव आहे आणि ह्या गावामध्ये एक शंभर ते सव्वाशे एकर केळी आहे आणि ह्या सव्वाशे एकराची अवस्था आज अशी झालेली आहे, कुठं बघल तिथं. माझी जवळजवळ तीन आणि तीन सहा एकर केळीची ही अवस्था आहे. सहा एकर केळीत काय सुद्धा राहिलेलं नाही. अशीच प्रत्येकाची आहे. प्रत्येकाच्या केळीच्या ज्या फडावर जाईल का ठिकाणावर तिथं अवस्था बघायला अशी मिळणार, कुठंच उभा दिसत नाही. आणि माझं सहा एकर खोडव्याचं पीक आहे, पूर्ण सहा एकरात असं आहे. आणि आमची शासनाला एक विनंती राहील गावाच्या वतीनं की आमच्या या केळीच्या उत्पन्नाचं नुकसान जे झालं आहे ह्या नुकसानीवर पंचनामा असेल, काय विमा कंपनीकडनं नुकसान भरपाई असेल, या सर्व गोष्टी लवकरात लवकर शासनानं याच्यावर लक्ष घालून आम्हाला या गोष्टीची तरतूद करून मिळावी आणि शेवते गावातील सर्व शेतकऱ्याला, केळी बागायतदाराला या गोष्टीचा न्याय मिळावा या अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि तहसीलदार असेल, तलाठी असतील, कलेक्टर असतील, या सर प्रांत असेल, ह्या सर्वांनी ही आमच्या केळीचे उत्पन्न जे नुकसान झालं यांनी सगळ्यांनी येऊन डोळ्याखाली घालावं आणि हे नुकसान प्रत्येकानं बघून याच्यावर पुढची कारवाई करावी अशी आमच्या गावाच्या वतीनं मी विनंती करतोय.
आमच्या झालेल्या नुकसानीची तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याकडनं तातडीने पाहणी करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी खळगे यांनी केली आहे.